कर्जत मतदारसंघात सुद्धा आगरी समाज मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. आगरी समाजानं सुद्धा आपल्या राजकीय अस्तित्व कर्जत मतदारसंघात निर्माण केलंय. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला आगरी समाज महत्त्वाची भूमिका नेहमीच बजावताना दिसून आलाय. आगरी समाज संघटनेचे अध्यक्ष सुरेश टोकरे हे सध्या आहेत. सुरेश टोकरे हा आगरी समाजाच्या संघटनेच्या माध्यमातून विविध उपक्रम कर्जत मतदारसंघात राबवताना दिसून येतात. तसंच आपण जर गावांमध्ये प्रवेशद्वाराजवळ गेलो तर आगरी समाज संघटनेचे फलक दिसून येतात. प्रत्येक गावामध्ये आगरी समाज संघटनेनं फलक बनवलेला दिसून येत आहे. या आगरी समाज संघटनेच्या फलकावर संघटनेचं नाव, पदाधिकारी हे प्रामुख्यानं दिसून येत आहे. आपण ग्रामीण भागात किंवा गावात प्रवेशद्वार एंट्री केल्यावर ठळकपणे आगरी समाजाचे अध्यक्ष सुरेश टोकरे यांचा ठळकपणे फलकावर नाव दिसून येतं. त्यामुळे कर्जत मतदारसंघात आपण गेल्यानंतर सुरेश टोकरे यांचा फलक आपल्याला दिसून येतो. त्यामुळे गावागावात सुरेश टोकरे यांचे फलक पोहोचले हे मात्र खरं आहे. VikasNama, कर्जत.